नमस्कार मैत्रिणींनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी कथा सार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला तर मग आज सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तुमचा जास्त वेळ न घेता मी थोडक्यात तुम्हाला एक बाईविषयी माहिती सांगणार आहे. जन्म बाईचा, जन्म बाईचा खूप घाईचा. तर खरोखर या बाईचा जन्म आहे ना, तर तो खूप घाईचा आहे. बाईचं काम, बाईचा जॉब म्हणजे ही खूप काहीतरी मोठी गोष्ट आहे. हे करणं तेवढं सोपं नाही. खरोखर बाईला किती याच्यातून वरती यावं लागतं. जे काही बाळ, मग मुलगी, मग कुठेतरी सून, मग सासू, मग तिच्यावरच्या अनेक जबाबदाऱ्या, तर किती सगळ्या विघ्नातून तिला पुढे जावं लागतं. पण खरोखर आपण खूप नशिबान आहोत की आपल्याला देवाने बाईचा जन्म घातला. बाई म्हणजे नारी दैव शक्ती आहे, नवदुर्गेची शक्ती आहे. तर ह्या शक्तीचा कुठेतरी जीवन उद्धार होण्यासाठी देवाने खरोखर आपल्याला आईपासून तर सगळ्याच ह्याच्यातून बाईला त्यांनी घालवलेले आहे. तर खरोखर बाईला म्हटलं तर तसे किती जबाबदाऱ्या पार पाडावं लागतात. जेव्हा लहान असते तेव्हा आई वडिलांच्या मांडीवरती खेळण्यापासून तर थोडी मोठी झाल्यानंतर घरातली कामं, त्याच्यानंतर सासरी गेल्यानंतर सासरची कामं, मुलांची कामं, नवऱ्याची कामं, परत सासू सासऱ्याची कामं, तर एवढी सगळी कामं असतात. हा जॉब करणं म्हणजे काही सोपी गोष्ट नव्हे. हे बाईसाठी खूप काही अवघड आहे आणि घर सांभाळून हा जॉब करणं म्हणजे ही डबल त्यांच्यासाठी मेहनतीची गोष्ट झाली. तरी पण आपण बाईला टचकन बोलून जातो, काय करते तू दिवसभर घरी. तर असं नसतं मित्रांनो, खरोखर खूप सारी मेहनत असते, खूप सारे कष्ट असतात की ते आपल्याला करावं लागतात. आणि ती नेहमीच आपल्या कुटुंबाचा विचार करत असते की ती माऊली, माझी मुलं, माझी नवरा, माझी सासू सासरा, माझं घर. तिथे काही ठिकाणी असं आहे की कुठलाही मान सन्मान नाही आहे, पण ती तिथेच म्हणत असते तेच सगळं माझं आहे, ज्या दिवशी आलो आपण त्याच दिवशी सगळं माझं झालं, असंच त्यांचा विचार असतो. ते कधीही आपल्या घराला, आपल्या माणसांना कधीच वाईट बोलत नाही. तर तेच कुठंतरी आपण सुधारलं पाहिजे. काही ठिकाणी खूप सारा जवळजवळ मी म्हणते की 80, 85, 90% लोक आज जवळपास सुधारलेले आहे, पण 10% लोक जर अजूनही असेच आहे की ते कुठंतरी बाईला, घरातली सुनेला खूपच कमी लेखत असतात की अजूनही काही ठिकाणी सासूरवास नावाची गोष्ट आहे, काही ठिकाणी जवळपास संपलेलीच आहे. आणि तसंही म्हटलं तरी आजकाल मुली सुशिक्षित आहे, शिकल्या सवरलेल्या आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे वेळ देण्यासाठी त्यांच्याकडेही वेळ नसतो.
तर मग आपण कुठेतरी हे जे काही सासूरवासाचं जे काही चक्र आहे, कालचक्र, राक्षस चक्र, तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि आपण कुठेतरी आपल्या ज्या काही महिला आहेत त्यांना सपोर्ट करून कुठंतरी त्यांना पुढे जाण्यासाठी नक्की मदत करावी, त्याने आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. कारण का की ती जेव्हा घरात राहून घरातली कामं करूनही आपल्याला सांभाळत असते आणि बाहेर जाऊनही बाहेरची कामं करूनही ती पैसे आपल्यालाच आणून देत असते, मग झाला की नाही डबल फायदा. त्याच्यासाठी खरोखर आपल्या आपल्या माणसांना, आपल्या बायकोला, आपल्या बहिणीला, आपल्या आईला किंवा आपल्या मुलीला खरोखर जेवढं आपलंसं करता येईल तेवढं नक्की आपलंसं करा आणि जेवढं आपल्याला सुधारता येईल तेवढं तुम्ही नक्की सुधारा. कारण कसं की स्वतःचे विचार बदलले की जग बदलतं आणि जोपर्यंत आपण विचार बदलत नाही तोपर्यंत आपलं जगही बदलत नाही, आपली दुनिया मात्र तिथेच असते. घरातून उठणं, कामाला जाणं, कामावून येणं, घरात कुठंतरी येऊन चिडचिड करणं, पण ह्या कुठेतरी गोष्टी थांबवल्या पाहिजे. ह्या गोष्टीमुळे बघा स्वतःला तर त्रास होतच होतो, पण ज्या वेळेस जी काय आपली बायको, बहीण, आई, मुलगी असते ना, तर त्यांनाही नाहक त्रास, नाहक वेदना सहन होत्या त्या, आणि त्या वेदना सहन किती करायची, किती त्यांनी ताकद ठेवायची, तर याच्याकडे आपण मेन लक्ष दिलं पाहिजे. हा मेन आज तरुण पिढीचा बेस आहे आणि याच आपण बेसकडे लक्ष दिल्याच्या नंतर आपल्याला पुढे समाजामध्ये घडवायला, समाज घडवायला किती वेळ लागणार आहे सांगा बरं. तर अशाच पद्धतीने आपल्याला पुढे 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 जायचं असतं. कुठेतरी ह्या बाईचा जन्म खूप घाईचा असतो, त्या घाईमधूनही ती कुठेतरी सगळ्यांसाठीच वेळ काढत असते, पण स्वतःसाठी मात्र वेळेसाठी ती झिरो असते. का तर तिच्याकडे नसतो तेवढा वेळ, ती कधी खाणार कधी पिणार, असेल तर खाल्लं नसेल तर राहिलं, माझ्या मुलांना खायचे, माझ्या नवऱ्याला खायचे, हाच विचार तिच्यात कायम असतो. तर त्याच विचारांनी ती कुठेतरी तिचं मन एकदम सजलेलं असतं, पण ती मात्र आनंदी असते, कधीच दुःखी नसते. आणि तोच आनंद पाहण्यासाठी आपण त्यांना अजून आनंदी आनंद ठेवण्यासाठी आपल्याला नेमकं काय करता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण तीच आपल्या जीवनाची वात आहे, तीच आपला दीप स्तंभ आहे, तीच आपले जे काही दीप प्रज्वलन म्हणतात ना ते आहे. तर ह्या सगळ्याच्या साक्षीने आपण जर वेळोवेळी जर त्यांचा अपमान करत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव आणि दुर्भाग्य आपल्याकडे काय असणार आहे. तर या कुठेतरी थांबवून आपण कुठेतरी आपल्या माणसाला आपलंसं म्हणून एकदाच फक्त तुम्ही आपलं म्हणा, बघा किती सगळं अख्खं घर सुजेल, सगळं जग सुंदर होईल तुमच्यासाठी. फक्त माझी बायको म्हणा बस, खूप छान काम करते, खूप छान करते, खूप जेवण खूप छान करते, फक्त एकदाच आपल्या बायकोची तारीफ करा.
एकदा का तारीफ केली ना की अक्षरशः देव पण आपल्यापाशी यायला आणायला आपली बायको माघारी घेणार नाही. तर असंच असतं महिलांचं. तर ह्या महिलांना कुठेतरी आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे आणि आपल्या महिलांना कुठेतरी एक चांगल्या कामाची, चांगल्या वागणुकीची आपल्याला मान सन्मान आपल्याला घरातूनच सुरुवात झाली पाहिजे. घरातून सुरुवात झाली, आपल्याला ते मिळत गेलं ना तर पुढे जग जिंकायला बाईला काहीच वेळ लागत नाही मित्रांनो. चला मित्रांनो, माझं जर ह्या बाईविषयी जो बाईचा जन्म खूप घाईचा, तर यांच्याविषयी जर तुम्हाला थोडंसं काही आवड निर्माण होत असेल किंवा वाटत असेल की नाही खरोखर माझी आई, बहीण आणि मुलगी आणि माझी बायको हा माझा परिवार खूप सोन्याचा आहे, खूप सुंदर आहे आणि याविषयी जर आपण स्वतःला सुधारलं तर जग नक्की सुधरेल. चला मित्रांनो, मी तुमचा वेळ जास्त न घेता तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. नवीन नवीन व्हिडिओ मी चालू घडामोडीवरती घेऊन येणार आहे आणि ते तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. मग भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.